तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये रात्री अर्णवने सगळा जो तमाशा केला आहे, केऑस केला आहे, त्यामुळे ईश्वरी खूप चिडलेली आहे आणि अर्णव ईश्वरीची माफी मागतो, तिला ग्रीटिंग कार्ड देतो, मिठाई देतो आणि ईश्वरी त्याच्या कुठल्याही प्रकारची माफी ॲक्सेप्ट करत नाही. आणि त्यानंतर अर्णवकडे कुठलाच ऑप्शन नाही आहे. अर्णव कान धरून ईश्वरीची माफी मागतो. ईश्वरीला काल जे अर्णवने सारखं सतावलंय, म्हणजे सारखं I love you म्हणणार असतो दोनदा तीनदा, पण तो I love you न म्हणता वेगळंच काहीतरी बोलतोय. त्यामुळे ईश्वरीचे कान आसुसलेले असतात. ईश्वरीला सारखं वाटतं की अर्णवने आपल्याला I love you म्हणावं. तर हे सगळं कसं होतं तर थोडक्यात पाहू. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर आपण चला ना घरी जाऊ. अर्णव ईश्वरी ऑफिसमध्ये बसलेले असतात. अर्णव म्हणतो, नाही मला अजिबात जायचं नाही आहे, मला इथे मज्जा येते आणि तू पण बस, आपण मज्जा करू. अर्णवची बडबड चालू असते. अर्णव बोलता बोलता ईश्वरीला I love you बोलणार असतो. ईश्वरी स्माईल करून त्याच्याकडे बघत असते. ईश्वरी खूप उत्सुक असते, आता अर्णव आपल्याला I love you म्हणेल आणि त्यानंतर तिला जे छान वाटतंय, तिला जे फिलिंग वाटतंय ती ती एक्सप्रेस करून दाखवेल असं तिला वाटत असतं. पण अर्णव I love यूच्या जागी तिला म्हणतो, Miss Indore, I want to ask you, तू का चिडून गेली होती? ईश्वरी पुन्हा वैतागते. ईश्वरी म्हणते, सर मी तुम्हाला नंतर कारण सांगेल, पण आता तुम्ही एक काम करा प्लीज, आत्ता तुम्ही चला माझ्यासोबत, आपण घरी जाऊ. घरी आहे ना तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे, गुलाबी फुलं ठेवली आहेत घरी, तुम्हाला आवडतात ना? अर्णव म्हणतो, गुलाबी फुलं चालेल, आपण जाऊ. ईश्वरी अर्णवला समजावून त्याला घरी घेऊन जात असते. तर इथे घरी अविनाश आलेला असतो. अविनाश आकाश, अंजली यांना इनॉग्रेशनची फोटो दाखवतो आणि इनॉग्रेशनमध्ये ईश्वरीने आयत्या वेळेला येऊन कशी धमाल केली आहे, कसं इनॉग्रेशन केलं, किती छान कार्यक्रम झाला आहे हे सगळं सांगतो. अंजली, अविनाश, ईश्वरी, अर्णव यांचं कौतुक करत असतात. राकेशला ते काही सहन होत नसतं. राकेश वल्लरीकडे रागाने बघतो. वल्लरी, लावण्या या दोघी काही करू शकत नाही. उलट वल्लरी, लावण्या या दोघांमुळे ईश्वरी, अर्णव या दोघांमधली दरी कमी होते, ते दोघं जवळ येत आहेत, त्यामुळे त्याची चिडचिड होत असते. तर थोडंफार कौतुक करून झाल्यानंतर आकाशला कोणाचा तरी फोन येतो. आकाश फोन घेऊन बाजूला बोलायला जातो. वल्लरीला डाऊट येतो की आकाश नक्कीच कोणत्या तरी मुलीशी बोलतोय आणि ही मुलगी कोणती गरीबा घरची तर नसेल ना, या विचारात ती असते. वल्लरी ठरवते की आकाशवरती वॉच ठेवायचा. वल्लरी आकाशवरती वॉच ठेवायला जाते. तर इथे लावण्या घराबाहेर आलेली असते. ती कारजवळ उभं राहून आपल्याला जी ईश्वरीने थोबाडीत मारली होती त्याचा विचार करते. तिच्या कानामध्ये ईश्वरीने आपल्याला थोबाडीत मारली होती तो आवाज घुमत असतो. लावण्या शपथ घेते की आता काहीही झालं तरी असं काहीतरी करायचं की ज्यामुळे AR ईश्वरीच्या कानाखाली मारेल आणि तिला घराबाहेर हकलून लावेल. लावण्या आपले डोळे पुसते आणि रडत पुन्हा आतमध्ये निघून जाते.
तर इकडे ईश्वरीने अर्णवला बाहेर आणलेलं असतं, कारजवळ आणलेलं असतं. अर्णवची वेड्यासारखी बडबड चालूच असते. ईश्वरी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की आपण रिक्षाने घरी जाऊ. अर्णव काही ऐकायला तयारच नाही. तो म्हणतो, मी कार चालवणार, मी कोण आहे? अर्णव राजे शिर्के. ईश्वरी त्याला व्यवस्थित समजावते आणि रिक्षाने घरी जाऊ म्हणते. ईश्वरी त्याला रिक्षात बसवते आणि दोघंही घरी जातात. घरी गेल्यावरती ईश्वरी रिक्षाचे पैसे देईपर्यंत अर्णव तिथून गायब होऊन जातो. ईश्वरी विचार करते की आता अर्णवला कसं शोधायचं. अर्णव ईश्वरीला आवाज देतो आणि तिथेच तो बसलेला असतो. ईश्वरी त्याच्या जवळ जाते आणि त्याला समजवायचा प्रयत्न करते. अर्णव काही ऐकत नाही. तो तिथेच पार्किंगमध्ये झोपतो. तो आडवा पडतो. ईश्वरीला सुद्धा बसायला सांगतो आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवून तारे बघत असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर, बघ ना तो तारा तुझ्या कानातल्यांसारखा दिसतोय आणि हा तारा तुझ्या टिकलीसारखा. पण मिस इंदोर, तू जेव्हा सकाळी उठल्यावर टिकली लावत नाही ना त्यावेळेस अजिबात चांगली दिसत नाही. तू टिकली लावत जा हा. आणि ते बघ तुझ्या हातातल्या बांगड्या, ते छोटं मंगळसूत्र, मोठं मंगळसूत्र, किती छान दिसतंय सगळं. ईश्वरी मनात म्हणते, वा, अर्णव सर इतकं लक्ष देऊन माझ्याकडे बघतायत. ईश्वरीला खूप छान वाटत असतं. ती मनात थोडा विचार करते आणि म्हणते, नाही हा ईश्वरी, असं बोलून जाऊ नको. सर नॉर्मल असले असते आणि असं बोलले असते तर ठीक होतं, पण ते आता नशेमध्ये आहेत, गैरसमज करून घेऊ नको. ईश्वरी अर्णवला आतमध्ये घेऊन जाण्यासाठी एक मस्त आयडिया करते. ती अर्णवला म्हणते, सर इथं मच्छर चावतायत मला, चला ना आतमध्ये. अर्णव म्हणतो, मच्छर चावतायत, आता मी त्याला सोडणार नाही, मी गोळ्यांनी मारून टाकणार. अर्णव पुन्हा तिथे तेच बडबड करत असतो आणि मच्छरांना मारून टाकत असतो. ईश्वरी वैतागते. अर्णवला आतमध्ये कसं घेऊन जायचं हेच तिला कळत नाही. ती अर्णवला खूप समजवायचा प्रयत्न करते, पण अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो आणि डास मारत असतो. तर इथे राकेश कोणाशी तरी फोनवरती बोलत असतो. राकेश त्या माणसाला म्हणतो, देणार हो देणार, तुमचे पैसे देणार, मुद्दल इंटरेस्ट सगळं परत देणार, माझ्यावर विश्वास ठेवा. अंजली तिथे येऊन सगळं ऐकत असते. अंजली विचार करते की हे कोणाशी बोलत असतील. राकेश फोन ठेवतो आणि अंजली त्याच्याकडे येते. अंजली विचारते, का हो, कोणाचा फोन होता, कोणाला पैसे द्यायचे बाकी आहेत? राकेश घाबरतो. राकेश काहीतरी उत्तर देणार तेवढ्यात त्याला ईश्वरी अर्णव यांचा आवाज ऐकू येतो. राकेश विषय बदलतो आणि अंजलीला म्हणतो, अंजली बाहेर काहीतरी झाले, चल बाहेर. अंजली राकेश बाहेर जातात. इथे अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो. ईश्वरी त्याला हळू बोलायला सांगते, आत चालायला सांगते, पण अर्णव काही ऐकत नाही. ईश्वरी डोक्याला हात लावते आणि अर्णवला म्हणते, सर अहो भडको सिंगचे हे तुम्ही हॅपी सिंग कसं काय झालात? अर्णव म्हणतो, हॅपी सिंग? अर्णव डान्स करायला सुरुवात करतो. ईश्वरीला अर्णवचा डान्स अगदी क्यूट वाटत असतो. तर अंजली राकेश सगळं लांबून बघत असतात. राकेशला हे सगळं बघवलं जात नाही. राकेश म्हणतो, अंजली चल, हे काय चाललंय ना ते आत्ता थांबवू आणि अर्णवला आतमध्ये आणू. अंजली म्हणते, थांबावू तुम्ही, जाऊ नका, अहो ते एन्जॉय करतायत ना, किती क्यूट कपल दिसतंय ते, किती गोड दिसतायत ते. राकेश म्हणतो, पण अगं गडबड आहे यांच्यामध्ये काहीतरी, स्पष्टपणे दिसतंय आपल्याला, अर्णव नशेत आहे. अंजली म्हणते, नशा झाली आहे त्याला, पण ईश्वरीच्या प्रेमाची नशा झाली आहे, त्यांना एन्जॉय करायचं आहे ना, करू द्या, आपण आतमध्ये जाऊ.
राकेशला अर्णव, ईश्वरी यांचा तर राग आलेला असतो, पण त्यापेक्षा जास्त राग त्याला अंजलीचा येतो. अंजली आपल्याला त्यांना थांबवू देत नाहीये, त्यांचा रोमॅन्स आपल्याला बघावा लागतोय, हे त्याचा त्रास होतोय त्याला. अंजली राकेशला आतमध्ये घेऊन जाते. इथे ईश्वरी विचार करते की अर्णवला आत कसं न्यायचं. ईश्वरीला एक आयडिया सुचते. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर, हाच तुमचा आता टास्क आहे. तुम्हाला कोणीही पाहता कामा नये आणि तुम्ही आवाज करायचा नाही, कोणाला ऐकू जाता कामा नये आणि गुपचूप तुम्ही वर चालायचे. आपण रूममध्ये गेलो की एक मस्त सरप्राईज मिळणार आहे. अर्णव म्हणतो, सरप्राईज? Miss Indore, I I. ईश्वरीला वाटतं की आता अर्णव आपल्याला I love you म्हणणार आहे. ईश्वरी खूप खुश होते. ती अर्णवला विचारते, आय काय, पुढे काय? अर्णव म्हणतो, ईश्वरी, तू इनक्रेडिबल आहेस, खरंच मला ना तुझं खूप कौतुक वाटतं. I proud of you. Ishwari पुन्हा डोक्याला हात लावून घेते. ईश्वरी मनात म्हणते, मला माहिती आहे की ह्यांना असा त्रास का होतोय, लावण्याने काहीतरी पाजलंय म्हणून. पण घरच्यांना यांचा आवाज ऐकू जाता कामा नये, घरचे सगळे प्रश्न विचारतील. नको नको, उद्या नॉर्मल झाले ना की मी यांच्याशी बोलते, पण आत्ता यांचा आवाज कोणी ऐकायला नको. ईश्वरी अर्णवला समजवते आणि आतमध्ये घेऊन जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरी अर्णवला घरात तर घेऊन आली, पण त्याला वरती पायऱ्या चढायला सांगते. अर्णव 2-3 पायऱ्या चढतो, परत खाली उतरतो, 2-3 पायऱ्या चढतो, परत खाली उतरतो आणि रडायला लागतो. ईश्वरी खूप वैतागलेली असते. ईश्वरी विचारते, आता काय झालंय? अर्णव रडत म्हणतो, या पायऱ्या संपतच नाहीये. ईश्वरी त्याला ओढत वरती घेऊन जाते. तर दुसऱ्या दिवशी अर्णव झोपेतून जागा होतो आणि ईश्वरीला विचारतो, काय झालंय? ईश्वरी खूप चिडलेली असते. ईश्वरी त्याने काल रात्री काय काय गोंधळ घातलाय, कसा वागलाय हे अर्णवला आठवण करून देते आणि त्याच्यावर रागवून आत खाली निघून जाते. अर्णव थोडा विचार करतो की ईश्वरीचा राग कसा घालवायचा. अर्णव तिच्यासाठी मिठाई आणि ग्रीटिंग कार्ड ऑर्डर करतो. थोड्या वेळाने ग्रीटिंग कार्ड आणि मिठाई दरवाजावरती येतात. ईश्वरी दरवाजा उघडते आणि तो कुरिअरवाला माणूस तिला मिठाई आणि ग्रीटिंग कार्ड देतो. ईश्वरी ते सॉरीचं ग्रीटिंग कार्ड उघडून बघते. अर्णव तिथेच उभा असतो. अर्णव ईश्वरीला इशारा करतो आणि सांगतो की मी तुझ्यासाठी पाठवलंय. ईश्वरी आकाशकडे येते. ती आकाशला ग्रीटिंग कार्ड आणि मिठाई देते. ती आकाशला म्हणते, सर, हे ग्रीटिंग कार्ड तुम्ही ठेवा आणि ही मिठाई सगळ्यांमध्ये वाटून टाका. ईश्वरी अर्णवकडे रागाने बघते. अर्णव हात जोडून तिची माफी मागत असतो.